4 तारखेला, म्हणजे आजची तारीखच आहे, रात्री, काल रात्रीची गोष्ट आहे, 1:30 वाजताच्या सुमारास उलवे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वैकुंठ प्राईड सोसायटी आहे, प्लॉट नंबर 30A, sector 25A, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, येथे वॉचमनचा खून झाल्याबद्दल माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ जागेला भेट दिली. तिथे वॉचमनला कोणीतरी चाकूने भोसकून मारलं होतं. त्याला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. हा वॉचमन मूळ नेपाळचा आहे. त्याचं नाव आहे उदयराम केहरी साऊद, वय 26 वर्ष. तिथे तो राहायला वॉचमनची कॅबिन आहे. डायनॅमिक ॲव्हेन्यू सोसायटीमध्ये तो राहतो. त्यानंतर तिथे CCTV footage, phone, mobile phone असं टेक्निकल तपास आणि जी काही रात्री साक्षीदारांकडून माहिती मिळाली त्या हिशोबाने ताबडतोब पोलीस सक्रिय झाली आणि 10, 10:30 वाजेपर्यंत दोन लोकांना ताब्यात घेण्यात आले. दोन लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची नावं जी होती ती ऋषिकेश रामदास रजाने, वय 28 वर्ष, हा एस्टेट एजंट आहे, राहायला वैकुंठ प्राईड सोसायटीमध्येच आहे. तसंच सूरज रतनलाल जयस्वाल, वय 25, धंदा मजुरी, हा पण त्याच रूममध्ये राहायला आहे, रूम नंबर 402, वैकुंठ प्राईड सोसायटी. हे दोघं त्या सोसायटीत राहणारे इसम असून यांचा त्या वॉचमन बरोबर रात्री उशिरा येत असल्यामुळे वादविवाद झाला होता. दांडिया खेळून रात्रीचं उशिरा आल्याने वॉचमनने दरवाजा उघडायला वेळ लावला, ह्याचा राग यांच्या मनात होता आणि त्याच रागाच्या कारणाने काल रात्री हे पुन्हा उशिरा आले आणि त्याच कारणावरून यांचं वॉचमनशी भांडण झालं. वॉचमनशी भांडण झाल्यावर वॉचमननी तिथे असलेलं कुलूप हे आरोपीच्या डोक्यात मारलं, ते त्याला लागलं नाही आणि त्याचा राग मनात धरून ऋषिकेशने चाकूने वॉचमनला भोसकून त्याचा मर्डर केला.
आरोपी अटक केलेले आहेत. आता पुढचा तपास चालू आहे.